I News.
Baglan तालुक्यातील चौगाव येथे इयत्ता दहावीत शिकत असणारा विद्यार्थी शाळेत जातो असे सांगून घरून निघाला, मात्र तो शाळेपर्यंत पोहोचलाच नसल्याने आई वडिलांनी पोलिसात तक्रार दिली. दोन दिवस शोध घेऊनही कोणतेही धागेदोरे न मिळाल्याने पोलिसांनी अखेर अपहरणाचा गुन्हा दाखल केला. यामुळे ग्रामीण भागातील पालकांमध्ये घबराट निर्माण होऊन चिंतेचे ढग दाटून आले आहेत. चौगाव गावातील समाज मंदिराजवळ राहणारा दुर्गेश संतोष दळवी वय पंधरा हा शाळेच्या वेळेत गुरुवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शाळेत जातो असे सांगून घरातून बाहेर पडला. सायंकाळी शाळा सुटल्यावर तो घरी न परतल्याने आई वडिलांनी त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता दुर्गेश शाळेत आलाच नाही असे सांगितल्यावर कुटुंबियांनी शिक्षकांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडूनही तो शाळेत न आल्याचे सांगण्यात आले. आई वडिलांनी गावातील व इतर नातेवाईकांकडे चौकशी केली असता दुर्गेश कुठेही मिळून आला नाही. त्याला शेवटचे कोणी बघितले याचीही माहिती पुढे न आल्याने कुटुंबात घबराट पसरली. गावचे पोलीस पाटील सतीश मांडवडे यांना माहिती दिली असता गावकरी व कुटुंबियांसमवेत परिसर पिंजून काढला. पडक्या विहिरी व आसपासच्या शेती क्षेत्रातही शोध घेतला असता तो मिळून न आल्याने अखेर रात्री उशिरा वडील संतोष दळवी यांनी सटाणा पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गावातील त्याच्या मित्रांसह परिसरातून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तसेच चौगाव व सटाणाकडे येणाऱ्या रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता कोणताही पुरावा हाती न लागल्याने अखेर दोन दिवसानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पोलीस हवालदार एच टी खांडेकर या घटनेचा तपास करीत आहेत.
I News.